हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत कैरीचं वरण. मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेली आहे आणि इथे मी बारीक कट केलेली कैरी टाकते. यामध्ये कैरीचं वरचं सालटं काढून घेतले आणि ते बारीक असं कापून घेतलेली आहे आणि एक कैरी आहे ही अख्खी, ही आपल्याला डाळीमध्ये टाकायची आहे आणि कुकरला छान अशी ही डाळ शिजवून घ्यायची आहे. हे पहा, डाळ छान शिजलेली आहे. आता आपण वरणाला फोडणी देऊया. एका कढईमध्ये मी दोन चम्मच तेल घेते आणि तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आणि आता यामध्ये मी बारीक कट केलेला कांदा आणि लसूण टाकते आणि कढीपत्ता आणि दोन तीन हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकते आणि हे सगळं व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी आता टोमॅटो टाकते आणि यावरती मी मीठ टाकते टोमॅटोवरती, म्हणजे ते लवकर नरम होतील आणि हळद टाकते थोडंसं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन दोन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो टोमॅटो थोडेसे नरम झालेले आहेत. आता यामध्ये मी लाल तिखट टाकते दोन चम्मच आणि हेही परतून घेते. मग यामध्ये मी आता डाळ टाकणार आहे, जी आपण डाळ कुकरला शिजवून घेतली होती ती डाळ. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि यावरती भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आहे डाळीची. जर तुम्हाला पातळ हवं असेल तर यामध्ये पाणी टाका आणि घट्टसर हवं असेल तर तर तसंच ठेवा. मी यामध्ये थोडंसं पाणीही ॲड केलेली आहे आणि मस्त अशी आता आपली वरणाला उकळी आलेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
हा वरण या वरणाची टेस्ट मस्त आंबट गोड अशी छान लागते. भातासोबत खायला खूप छान लागते या पद्धतीचा वरण. तुम्ही जर कधी या पद्धतीने कैरीचा वरण बनवला नसेल तर एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. मी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.